हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या स्टिचिंग प्लस ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज खूप छान असे तुमच्यासोबत हे साडीचे जे लटकन असतात तर त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. खूप छान पद्धतीने मी सांगितलेलं आहे सविस्तर. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे फक्त दोन. तर इथे आपल्याला लागणार आहे कातर आणि सिल्क थ्रेड लागणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे पाटा घेतलेला आहे किंवा मग तुम्ही मोठी रजिस्टरसुद्धा घेऊ शकता किंवा मग तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही कशाचाही उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे ते पाट मांडून घेतला आणि त्यावर मी दाखवते त्या प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे फिरवून घेत आहे मी. तर अशा प्रकारे आपल्याला ना जितका मोठा हवा आहे ना तितकं आपल्याला इथं राऊंड मारून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं कोणताही कलर यूज करू शकता किंवा मग तुम्ही किती मोठं आहे तर तो तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला किती मोठे मोठे बनवायचे आहेत. क्लायंटचा असेल तर तुम्ही तुमच्या बजेटनुसार किंवा ते पुढून तुम्हाला किती बजेट देणार आहेत यानुसार तुम्ही बनवा. आणि तुमच्यासोबत आणखीन एक गोष्टसुद्धा शेअर करणार आहे मी की यामधून तुम्ही किती कमाई करू शकता किंवा हे तुम्हाला किती रुपयाला विकायचं आहे, विकायचं असेल तर, किंवा मग तुम्हाला साड्यांना लावून जर द्यायचं असेल तर त्याचा किती रुपयाला तुम्ही हे लावून द्यायचं ते सुद्धा तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्यासोबत मी आज सर्व काही. तर बघू शकता अशा प्रकारे इथं कट करून घेतलेलं आणि त्याला आपल्याला काडेपेटीने जे आहे ना ते एक एक करून हे करून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून दुसरी साईड मोकळी पडणार नाही किंवा मग वेगळी होणार नाही. तर अशा प्रकारे घ्यायचं आहे गरम करून आणि त्याला एकमेकांना सर्व जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथे माझं बाळ बघू शकता तुम्ही किती बुटबुट करत आहे. तर अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे जॉईन करणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर मग तुमचं सर्व एकात एक गुत्ता होऊन जाणार. तर त्याच्यामुळे तुम्ही इथं एक एक कडून जॉईन करणं महत्त्वाचं आहे खूप जास्त. आणि तुम्ही पुढे दाखवते तशा प्रकारे डिझाईन बनवू शकता आणि आणखीन खूप साऱ्या डिझाईन बनवू शकता. साडीला कशा प्रकारे लावायचं ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू पहा, अजिबात की स्किप करू नका, नाहीतर मग तुम्हाला समजणार नाही. मग नंतर तुम्ही कमेंट करता की काही समजलं नाही, तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित असा बघायचा असतो आणि मग नंतर समजतं. तर बघू शकता अशा प्रकारे आता जॉईन करून घेतलेला आहे आणि आता तुमच्यासोबत कशा प्रकारे त्याला लटकन बनवायचे ते सुद्धा दाखवते. तर अशा प्रकारे दोन बोटामध्ये असं धरायचं आपल्याला, या प्रकारे मी दाखवते. आणि हो की साडीला लटकन लावून देण्याची प्राईस जे आहे ना, तर आपले लटकन आपण बनवणार आणि लावून जर द्यायचे असेल तर चारशे रुपये आहेत. तर आता प्रत्येकाच्या इथले भाव वेगळे वेगळे असू शकतात.
किंवा मग खेड्यात वेगळं आणि सिटीमध्ये वेगळं असतं. तर इथे मी चारशे रुपये घेते लावण्याचे आणि तुम्ही किती रुपये घेता ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तुमच्या इकडे क्लायंट एवढे देतात का नाही ते सुद्धा मला नक्कीच कळवा. अशा प्रकारे आता धरलेला आहे मी आणि त्याला गुंडाळून घेते जेणेकरून छान असं फिट्ट बसलं जाईल ते. तर असं केल्याच्यानंतर आपल्याला मोती त्याला लावायचे आहेत आणि खूप छान असं प्रकारे आपल्या डिझाईन बनवून घ्यायचे आहे. तर फुल म्हणजे असं प्रकारे आपण वेगळे वेगळे मोठे बारीक असे बनवू शकतो. तर तुम्हाला जशा प्रकारे बनवायचे आहे तुम्ही तशा प्रकारे बनवू शकता किंवा मग कल कलरसुद्धा छान छान बनवू शकता. आणि ब्लाऊज शिवण्यापेक्षा हा बिझनेस खूप छान आहे, स्टार्ट करा तुम्हीसुद्धा. आणि आता संक्रांती स्पेशल हे लटकन तर खूप सुंदर दिसणार आहेत. तुम्ही इथे हलव्याचे हलवे जे जे दागिने बनवण्यासाठी वापरले जातात ना ते मोतीचासुद्धा उपयोग करू शकता आणि ब्लॅक साडीवर संक्रांतीसाठी एकदम परफेक्टली दिसणारे हे लटकन बनवू शकता. खूप सुंदर आहेत आणि संक्रांतीसाठी तुम्ही लोकांनासुद्धा हे बनवून देऊ शकता. चारशे रुपये इझिली आहेत, हे एका घंट्याचं काम आहे. जर दाट बसवायचे असतील आणि जर पातळ बसवायचे असतील तर अर्धा तास लागतो. आणि खूप छान मी सर्व माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते सुद्धा मला नक्कीच सांगा. हे लटकनसुद्धा तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि आता एक्स्ट्राचा जे आहे ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या प्रकारे लुक द्यायचा आहे ते आपण देऊ शकतो. इथे मी थोडेसे छोटे छोटे लटकन बनवले होते, कारण की क्लायंटला जे आहेत ते थोडेसेच लटकन पातळ हवे होते, जास्त त्यांना पाहिजे नव्हते. संक्रांतीसाठी ही साडी बनवलेली आहे त्यांनी फोटोशूटसाठी. आणि बघू शकता मी ती साडी जी आहे त्याचाच थोडासा दोरा घेतलेला आहे आणि म्हणजे त्याच कलरचा, आणि त्यामध्ये आता मी मोती लावून घेणार आहे. आणि साडीला कशा प्रकारे लटकन लावायचे त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत उद्या शेअर करणार आहे. साडी कशा प्रकारे धरायची जेणेकरून साडी व्यवस्थित धरली जाईल आणि खूप सोप्या सोप्या पद्धतीने आपण लटकन शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचा आहे आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअरसुद्धा करायचा आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्कीच कळवा. आणि आता बघू शकता इथे मी पाच मोती ओवून घेत आहे, त्याला गाठ व्यवस्थित मारून घेऊन जेणेकरून पक्कं असं आपलं जे आहे ते बनवून होईल. आणि अशा प्रकारे मोती मी इथे लावून घेत आहे. तर तुम्ही सर्व अशा प्रकारे लटकन अगोदर तयार करून घ्या आणि मग नंतर लावा, जेणेकरून सोप्या पद्धतीने सर्व काही होऊन जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे लटकन लावल्याच्यानंतर खूप सुंदर असे आपले लटकन जे आहे ते तयार होतात. तुम्ही याला वेगळं वेगळं लुकसुद्धा देऊ शकतात. तुम्हाला असे आवडत असतील तर तुम्ही अशासुद्धा बनवू शकता. खूप छान असे प्रकार बनवता येतात. एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचा आणि अशा प्रकारे आपले लटकन तयार आहेत. आणि मी बाकीचेसुद्धा बनवून घेत आहे आणि साडीला कसे लावायचे तर उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ खूप लाँग होत होता, त्यामुळे मी नंतर शूट केलेलं, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आपले लटकन बनवून तयार झालेला आहेत. आता तुम्हाला लटकन कसे वाटले ते मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही ब्लाऊजच्या म्हणजे ब्लाऊज शिवण्याच्या इतकं हे पडण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे लटकन वगैरे लावूनसुद्धा कमाई करू शकता किंवा मग फॉलसुद्धा लावून कमाई करू शकता. सर्वांनीच ब्लाऊज शिवावे असं काहीही नाही, काहीतरी न्यू ट्राय करा. खूप छान आहे हा संक्रांतीसाठी. आणि तुम्हाला कसंसुद्धा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. तर thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.